तुम्ही सगळ्यांनी आपल्याला या विधानसभेला, म्हणजे मी जयंतरावांच्या भाषणाप्रमाणे आणि दिल्लीत जे काय ऐकते, आपलं मतदान पंचवीस ऑक्टोबर किंवा पंधरा नोव्हेंबरला होईल. जर पंधरा नोव्हेंबरला असेल तर आजपासून मोठा मोठा नव्वद दिवस पकडा आणि नाही तर सत्तर दिवस. माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे, फक्त पुढचे नव्वद दिवस, पक्ष फार काही मागत नाहीये, फक्त तुमचे पुढचे नव्वद दिवस लोकांपर्यंत जा, आपलं चिन्ह पोचवा. फक्त तुतारी म्हणू नका, तुतारी वाजवणारा माणूस हे पूर्णपणे पोचवा. आणि जेव्हा आपली सत्ता येईल, सत्ता आल्यानंतर तुमच्या मनातला पहिला निर्णय होईल की आपल्या सगळ्या ज्या इलेक्शन, कॉर्पोरेशन, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्याचं पहिलं इलेक्शन आपलं सरकार उशीर लव म्हणजे मला वाटतं फेब्रुवारीच्या आतच आपण इलेक्शन घेऊ, कारण का प्रत्येक कार्यकर्ता आज कार्यक्रमासाठी, जबाबदारीसाठी उत्सुक आहे.